आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन, शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी राज्यभर संप. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धुळे शहरातील क्युमाईन क्लब समोर राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. शासनाच्या 14 मार्च 2024च्या निर्णयानुसार नियमित सेवेत समायोजन करण्याच्या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. यापूर्वी 10 आणि 11 जुलै रोजी झालेल्या आंदोलनानंतर आरोग्यमंत्र्यांनी 15 जुलै रोजी विविध विभागाच्या सचिवांसोबत बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिले होते. त्यानुसार बैठक पार पडली. मात्र त्याचे अधिकृत इतिवृत्त अद्यापही जाहीर न झाल्यानं आणि समायोजन प्रक्रियेत कोणतीही ठोस प्रगती न झाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. शासनाकडून केवळ आश्वासनं मिळत असल्याचा आरोप करत राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीनं हे आंदोलन सुरू केलं आहे. समायोजन होईपर्यंत समान काम समान वेतन लागू करावे आणि औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावे या मागण्याही आंदोलकांनी लावून धरल्या आहेत. संपादक भूषण पवार.
नमस्कार, मी विलास राजाराम वारुडे, राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा अध्यक्ष, धुळे जिल्हा. आम्ही 19 ऑगस्टपासून आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. बेमुदत संप आमचा या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्र शासनामार्फत 24 मार्च 2023 रोजी शासन निर्णय पारित झालेला आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असलेले अधिकारी कर्मचारी वर्ग यांना समायोजन करण्यासंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. परंतु 1.5 वर्ष होऊन देखील अजूनही शासनाने अंमलबजावणी केलेली नाही आहे. त्यामुळे आम्ही बेमुदत संपाला या ठिकाणी उतरलेलो आहेत आणि आमचा संप बेमुदत, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन सुरू ठेवणार आहोत. जय हिंद, जय भारत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.